पुणे शहर गुन्हा रजिस्टर नंबर एकशे पासष्ट अब्लिक चोवीस भारतीय न्याय संहिता कायदा कल दो वीसशे तेवीसचे कलम एकशे नऊ एकशे बत्तीस मोटार वाहन कायदा सन एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीचे कलम एकशे चौऱ्याऐंशी एकशे पंच्याऐंशी नो नव्हे गुन्हा दाखल असून यामध्ये फिर्यादी समीर प्रकाश सावंत हे फरस्थापना वाहतूक विभाग चे क अंमलदार आहेत आ, काल संध्याकाळी ज्या वेळेस त्यांची ट्राफिक कारवाई सुरू होती बुधवार चौक या ठिकाणी सदर ठिकाणी एक इसम त्यांना संशयित वाटलं की त्यांनी दारू पिलेली आहे आणि तो वेडीवाकडी गाडी चालवत आहे तर त्याला ते या ठिकाणी घेऊन आले होते कारवाई करता ड्रंक अँड ड्राईव्हच्या तो कारवाईला अडथळा करत होता सहकार्य करत नव्हता मशीन ओढण्याचा प्रयत्न करत होता आ, जरा आरडाओरडा वगैरे करत होता त्याला शांत करण्याकरता ए पी आय जानकर मॅडम ज्या वाहतूक विभागाच्या आहेत त्यांनी आणि सदर अमलदार सावंत यांनी शांत हो शांत हो करत त्याला इथं उभं केलं होतं या ठिकाणी आणि ते त्यांच्या कामाकरता आतमध्ये गेले असता तो इथून त्यांच्या नकळत निघून गेला आणि कुठून तरी बाटलीमध्ये पेट्रोल सदृश हे घेऊन आला आणि लायटर घेऊन आला आणि त्या आतमध्ये जाऊन त्यांना त्यांच्या अंगावर त्यांनी ते ते सावंत त्यांच्या अंगावर प्रथम ओतलत असताना जानकर मॅडम बाजूलाच उभे होते त्यांनी त्याचा पटकन हात धरला अर्धी बाटली ती सावंत यांच्या अंगावर ओतली गेली तुम्हाला मी जाळतो जाळून टाकतो असं तो बोलत होता आणि ते मग त्यांनी ते त्याचं धरलेल्या हाताने जानकर मॅडमच्याही अंगावरती ती बाटली रिकामी केली आणि लायटर पेटवण्याचा प्रयत्न करत असताना जानकर मॅडमने त्याचा हात धरला पटकन तो उलटा लायटर हे असल्यामुळं तो ट्रिगर झाला नाही अन्यथा त्यामुळे दुर्घटना टळलेली आहे त्यामुळे विश्रामबाग पोलीस स्टेशन इथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे सदर आरोपीला अटक करण्यात आलेला राग तिथं सावंतांवर होता की जानकरांवर होता जानकरांना पेटवण्याचा